चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण महिला आणि बालविकास विभागासाठी जी काही पदभरती निघालेली आहे त्या पदभरतीच्या मुख्यसेविका या पदासाठी परिपूर्ण पद्धतीने लेखी परीक्षेची तयारी व्हिडिओच्या माध्यमातून, टेस्टच्या माध्यमातून करून घेत आहोत. तर जवळपास 37 भाग अपलोड झालेले आहेत. आज आपण 38वा भाग जो की पोषण आहार आणि योजना याबद्दल पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि आत्तापर्यंत झालेल्या भागांची म्हणजे 31 भागांची PDF सुद्धा क्रिएट केलेली आहे. वेळ वगैरे भेटत नसेल व्हिडिओ पाहण्यासाठी तर ती PDF काही स्पेसिफिक फी आहे ती माझ्याकडून मिळवून घ्या. आणि त्यासोबत ज्यांना संपूर्ण अभ्यासक्रमावर टेस्ट वगैरे हवे असतील, ऑनलाईन स्वरूपात आहेत, तर तेही जॉईन करू शकता, तेही आपल्याकडे अवेलेबल आहे. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, तर जन्माच्या वेळी नवजात बालकाचे हे डॅश हे आदर्श वजन मानले जाते किंवा आदर्श वजन त्याला म्हणतात. तर बालकाचं जे आहे ते 3 किलो 200 ग्राम एवढं जर वजन असेल तर त्याला काय म्हणतात, आदर्श वजन त्या बालकाला म्हणतात. आता जन्मलेल्या नवजात शिशुला सगळ्यांना आपण हे सगळं कव्हर केलेलं आहे बरं. 305 हाडे वगैरे असतात आणि सगळ्यांना विनंती आहे वही पेन घेऊन बसा, कारण का अतिरिक्त माहिती आपण तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. आणि या वजनासंदर्भात अजून एक सांगायचं झालं तर कमीत कमी 2-2.5 किलो ते जवळपास एक 4 किलो एवढ्या दरम्यान एक सर्वसामान्य मुलाचं निरोगी वगैरे स्वास्थ्य वगैरे असावं असं मानणं किंवा असं आहे. तर लक्षात असू द्या. आणि आपलं हे जे चॅनल आहे PERFECT STUDY POINT आहे, बाकी खूप साऱ्या ठिकाणी कॉपी वगैरे होत आहेत व्हिडिओ, तर हे मेन चॅनल हे आहे, तर या ठिकाणी येऊन पाहू शकता. जर पाहत असाल तर काही अर्थ नाही आहे. तर पुढचा प्रश्न पहा काय म्हणतो, हिमोग्लोबिनच्या प्रत्येक ग्रॅममध्ये जवळपास डॅश लोहांचं प्रमाण असतं. आता आपण हिमोग्लोबिन संदर्भात परिपूर्ण माहिती ऑलरेडी कव्हर केलेली आहे, फक्त उत्तर पाहून घ्यायचं. तर हिमोग्लोबिनच्या 1 ग्राममध्ये जवळपास किती 3.34 मिलीग्राम एवढं काय असतं लोहाचं प्रमाण किंवा आयरन. आणि लक्षात असू द्या, कधी कधी तुम्हाला परीक्षेमध्ये काय येतं, आयरनचं प्रमाण एवढं एवढं असतं. आयरन लोह एकच आहे, इंग्रजी मराठी फॉर्मॅटमध्ये आहे, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. आणि आपण हे हिमोग्लोबिनचं सगळं पाहिलेलं आहे. जवळपास पुरुषाच्या बाबतीत सांगायचं झालं तर 14 पासून ते 17पर्यंत एवढं असतं. त्यानंतर स्त्रीच्या बाबतीत सुद्धा आपण हे हिमोग्लोबिनचं प्रमाण वगैरे पाहिलेलं आहे, त्यामुळे मागचे व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतर लाल रक्तपेशीचं जीवनचक्र किंवा आयुष्य, आयुष्य म्हणला तरी चालेल, तर आयुष्य हे किती दिवसाचं असतं? तर लाल पेशी ज्या काही असतात आपल्या शरीरामध्ये, लाल पेशीला एक शॉर्ट फॉर्ममध्ये काय म्हणतात? RBC म्हणतात. लक्षात असू द्या, रेड ब्लड सेल्स. तर या लाल रक्तपेशीचं आपल्या शरीरामध्ये 120 दिवसांचं हे आयुष्य असतं. आणि या लाल रक्तपेशीला एक वैज्ञानिक भाषेमध्ये दुसरं सुद्धा नाव आहे, तुम्ही गोंधळून जाऊ नका, ॲरिथ्रोसाइट्स या नावानं त्यांना ओळखल्या जातात. हे सगळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या विभागाशी निगडीत प्रश्न आला तर तुमच्याकडून चुकू नये. आता या लाल पेशीची निर्मिती कोणत्या ठिकाणी होते? तर यांची जी निर्मिती आहे ती अस्थिमज्जा या ठिकाणी यांची काय होते? निर्मिती होत असते. किंवा आता यांचं हे काय, यांचं विघटन म्हणा किंवा यांचा नाश कोणत्या ठिकाणी होतो? तर तो नाश होतो यकृत आणि प्लीहा या इंद्रियांद्वारे यांचा नाश वगैरे केला जातो किंवा या ठिकाणी होतात. यांना या प्लीहाला या लाल पेशींचं कब्रस्थान या नावानं सुद्धा ओळखतात, त्यामुळे हेही लक्षात असू द्या. त्यानंतर हे लाल पेशींचं नेमकं काम काय आहे? तर लाल पेशींचं जे काम आहे ते आपल्या शरीरातलं जे काही ऑक्सिजन आहे ते अवयवांपर्यंत पोहोचविण्याचं काम कोण करतात? ते रक्तांमार्फत रक्तामध्ये वगैरे तर हे RBC करत असतात. आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते पोहोचत असतं रक्त, त्या ठिकाणी जे कार्बन डायऑक्साईड असतं त्याला रिमूव्ह करण्याचं काम हे पेशी वगैरे करत असतात. तर लक्षात असू द्या. आता अजून डीपमध्ये पाहायचं झालं तर या लाल रक्तपेशीचं प्रमाण स्त्रियांमध्ये किती असतं? तर लक्षात असू द्या, 4.1 ते 5.1 हे मिलियनमध्ये आहे बरं, मिलियन हे स्त्रियांचं झालं. आणि पुरुषांच्या बाबतीत जर विचार केला तर 4.5 मिलियन ते 5.9 मिलियन एवढं प्रमाण काय असतं पुरुषांमध्ये असतं. आता याच्यासोबत अजून एक पेशी आहे, कोणती? WBC, ज्याला आपण पांढरी पेशी म्हणा, व्हाईट ब्लड सेल्स म्हणतो. याबद्दलही माहिती असू द्या. तर या WBCला काय म्हणतात? एक सायंटिफिकली नाव आहे, त्यांना म्हणतात लुकोसाइट्स. लक्षात असू द्या, लुकोसाइट्स त्यांना म्हटलं जातं. आणि जवळपास हे जे आहे ते 2 दिवसाचं यांचं आयुष्य असतं किंवा हे 2 दिवस आपल्या शरीरामध्ये निर्मितीपासून असतात. तर लक्षात असू द्या, हे सगळे मेन मेन कॉन्सेप्ट आहेत, नोट डाऊन करून घेतलात अशी आशा करतो. त्यानंतर BCG लसीचं पूर्ण नाव वगैरे काय आहे? तर BCG लस सगळ्यांना माहीत असेल. तर BCG लस सगळ्यात अगोदर याची पार्श्वभूमी जाणून घेऊया. BCG लस आहे जी तुमच्या जो काही मानवाला TB, या TBलाच मराठीमध्ये क्षयरोग म्हणतात, लक्षात असू द्या, क्षयरोग, या क्षयरोगावर मात करण्यासाठी ही लस दिली जाते. आणि या लसीचा शोध जो आहे तो 1921 मध्ये हा शोध लावल्या गेलेला आहे. आणि हे कोण वगैरे लावलं तर फ्रान्सचे होते ते, त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे अल्मेट ग्वेरिन. हे आता या ग्वेरिनवरून तुम्हाला लक्षात आलं असेल तर त्यांचं नाव सुद्धा हेच असेल. तर हे काय ग्वेरिन हे जे आहे थर्ड ऑप्शन हे त्यांचं उत्तर आहे बरं. या BCG लसीचं पूर्ण नाव किंवा संक्षिप्त रूप म्हटलं तरी काही नाही. हा एक होता आणि अजून एक त्याच्यासोबत शास्त्रज्ञ होता बरं, हे दोघे भाऊ समजा, कॅमिल ग्वेरिन हा सुद्धा ग्वेरिनच होता. तर या दोघांनी काय केलं, या लसीचा शोध वगैरे लावलेला आहे. आणि अजून एक लक्षात असू द्या, एक DTP लस म्हणून असते, DTP जिला आपण त्रिगुणी लस म्हणतो, जी तुम्हाला खूपदा परीक्षेमध्ये येईल. त्रिगुणी लस कशासाठी वापरली जातात, कारण का हे नॉर्मल हे छोट्या छोट्या मुलांसाठी आवश्यक अशा लसी आहेत बरं, त्यामुळे यांची माहिती असू द्या. तर ही जी DTP लस आहे ती जवळपास 3 रोगांकरिता कामाला येते किंवा ही बनवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये डांग्या खोकला, घटसर्प आणि धनुर्वात या तीनही लसींपासून एकच लस बनविण्यात आली, तिचं नाव आहे DTP लस. तर लिहून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, आणि व्हिडिओ आवडत असेल तर फक्त आणि फक्त लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्यायचं आहे, कारण का दररोज अशा पद्धतीची जर तुमची तयारी झाली परीक्षेपर्यंत तर ओव्हरऑल एक चांगल्या पद्धतीचा स्कोअर तुम्ही करू शकता आणि जी अचिव्हमेंट पाहिजे तुम्हाला ती तुम्हाला भेटू शकते. आता डेंग्यू ताप जेव्हा होतो मानवाला तेव्हा शरीरातील खालीलपैकी कोणत्या घटकांची काय होते, घट होते किंवा नाश वगैरे होते. तर जे आपल्या शरीरातील प्लेट्स असतात रक्ताच्या, त्या घटकांचा नाश या ठिकाणी या डेंग्यूच्या तापामध्ये होत असतो. तर या रक्ताच्या प्लेट्सला एक सायंटिफिक नाव आहे. सायंटिफिक नाव का सांगत आहे, कधी कधी तुम्हाला या सायंटिफिक नावावरच प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं नाव आहे थ्रोम्बोसाइट्स या नावानं, थोडं प्रोनाऊन्सिएशन हार्ड आहे. आणि या प्लेट्सचं सुद्धा आयुष्य किती आहे, 3 ते 5 दिवसांचं हे आयुष्य असतं. आता यांच्याबद्दल पाहिलं, लाल रक्तपेशी, हिमोग्लोबिन हे आपण साखर याच्या बाबतीत आपण पाहिलेलं आहे. जवळपास कोणती फ्रॅक्टोज नावाची साखर सर्वात गोड असते. आपल्या घरगुती यूजमध्ये येणारी कोणती साखर आहे, सुक्रोज आहे. हे सगळं आपण काय व्यवस्थितरित्या पाहिलेलं आहे. तर विनंती म्हणा किंवा तुमच्या तयारीसाठी हवी असेल चांगल्या पद्धतीची मागचे सगळे व्हिडिओ पाहून घ्या. खालीलपैकी कोणते अत्यावश्यक ॲमिनो आम्ल आहे, तर या ठिकाणी ॲमिनो आम्ल हे लायसिन नावाचं ॲमिनो आम्ल आहे. या बाबतीत आपण तेवढं म्हणजे एक्सप्लेनेशन काही आवश्यक नाही आहे, कारण का त्या ठिकाणी तेवढं त्याबद्दल प्रश्न वगैरे नाही आहेत, एक कुठेतरी दिसेल. काळा आजार नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला, हा जो आहे तो 2000 1 ते 2 मध्ये सुरू झालेला आहे आणि 2010 पर्यंत जो म्हणजे याचा एम असा होता की काळ्या आजाराशी जे काही व्यक्ती काय करतात, हे करतात, लढत आहेत किंवा त्यांना होतो, तशा व्यक्तींना त्यांचं जे म्हणजे सगळं जे काळ्या आजाराचा नायनाट किंवा हा आजार संपविण्याचं धोरण वगैरे यामध्ये मांडण्यात आलेलं आहे. त्यानंतर खालीलपैकी जीवनसत्व ड चा मुख्य स्रोत कोणतं आहे? तर कॉड लिव्हर ऑइल हे आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की जीवनसत्वाचे जे काही स्रोत आहेत ते सगळे पाठ करून जा आणि तुम्हाला असं कधीच नाही येणार की प्रश्न म्हणजे सोप्यामधून विचारतील म्हणून. आत्ता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे जीवनसत्व ड चं काय आहे उपयोग, मुडदूसपणा, हाडे मजबूत हे आहे. परंतु आपल्याला स्रोत कोणता माहीत आहे? फक्त आणि फक्त सूर्यप्रकाशाची किरण. हे आपल्याला माहीत होतं का? माहीत असेल तर चांगली बाब आहे. तर तुम्हाला एक सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की फक्त सोप्या पद्धतीची तयारी नका करू, थोडं उच्च दर्जाची एक मीडियम लेवलची ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, हे लोहयुक्त पदार्थाच्या पचनास मदत करणारं जीवनसत्व कोणतं? तर हे आहे अस्कॅर्बिक आम्ल. आता हे आपण पाहिलेलं आहे, रायबोफ्लेविन, त्यानंतर हे पॅटोथेनिक, त्यानंतर हे थायमिन, हे सगळं काय ब जीवनसत्वाचे काय आहेत, उपप्रकार आहेत. ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे. ब जीवनसत्वाचे एकूण 8 उपप्रकार आहेत, त्या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला शोधायला सांगितलेली होती आणि मागच्या सिरीजमध्ये ऑलरेडी मी या सगळ्या ब प्रकाराच्या चर्चा वगैरे केलेली आहे. तर नोट डाऊन करून घ्या आणि नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. तर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी मी प्रश्न सोडतोय, हे तुम्ही कमेंट करत जावा आणि जेवढे जास्त कमेंट असतील तेवढं आम्ही तुम्हाला दर्जेदार मटेरियल प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाकी व्हिडिओ आवडला असेल अवश्य लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहता आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.